विद्यार्थ्याचे प्रॉब्लेम्स काय आहेत, मुलं कुठे चुकतात, हे त्या टीचरला खूप चांगल्या प्रकारे माहीत असतं. नवीन टीचरला कदाचित नॉलेज असेल, पण ते कसं एक्सप्रेस करायचं, मुलांना कसं हँडल करायचं, त्यांच्याशी कसं कम्युनिकेट करायचं, हे स्किल हे फक्त अनुभवाने येतं. तर तेवढा मोठा अनुभव आपल्या क्लासचा आहे, 28 इयर्स. आणि लातूरमध्ये असा आपला इतका अनुभव असणारा दुसरा कुठलाच क्लास नाही. 11th आणि 12thमध्ये तर नाही आहे. ते एक आपली जमेची बाजू आहे आपल्या क्लासची. जसं आपण आता स्विमिंगची प्रॅक्टिस करतो, सायकलिंग करतो, तसं प्रॅक्टिस केल्यानंतर आपल्याला परफेक्शन येतं. किंवा फोर व्हीलर चालवतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपण बघतो ड्रायव्हर मोबाईलवर बोलतात, तरी पण गाडी चालवतात. तसं करायला नाही पाहिजे, पण तरी करतात. पण तरी त्यांना काय होत नाही. एखाद्या वेळेस लक्ष त्याचं विचलित झाल्यावर होऊ शकतं. तसं अनुभव जो आहे तो खूप परफेक्शन आणतो.